नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले दोन अपडेट समोर आलेले आहेत, जे लाडक्या बहिणींना काहींना दिलासाही देऊ शकतात तर काहींना थोडंसं नाराजही करू शकतात. मात्र मित्रांनो, दोन्ही अपडेट ताजे आहेत. व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या एम एक्स मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, लाडकी बहीण संदर्भात बरेच व्हिडिओ पडले आहेत की एकवीसशे रुपये हप्ता येणार, मात्र कधी येणार, कसा येणार याचा अद्यापही उल्लेख नसला तरी आज या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटणार आहे. ते खुद सरकारमधल्या एका मंत्र्यानंच काय सांगितलं आहे हेही आपण बघूया. मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की एकवीसशे रुपयाची घोषणा निवडणुकीच्या टाईममध्ये झाली होती, मात्र अद्यापही ती पूर्ण नाही झाली. मात्र तुम्हाला जसं सांगितलं की एकवीसशे रुपये भेटणार, मग त्याआधी काय होणार आहे, त्याच्यामुळेच ह्या दोन अपडेट आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाडक्या बहिणीची आणि न्यूज खऱ्या असतात, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणीचा एकवीसशे रुपये हप्ता त्या अगोदर आपल्याला ऐकायचं आहे, लाखो लाडक्या बहिणींचे फॉर्म अपात्रतेच्या मार्गावर आहेत. त्याचं कारणही समजून घ्या आणि तुम्ही त्याच्यात बसत आहात का हेही लक्षात ठेवा. दोन नियम असे आलेले आहेत ज्यामुळे आता आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की लाडकी बहीण आपल्याला मिळणार का नाही. पहिला नियम असं सांगतो की तुमच्या घरामध्ये कोणी जर टॅक्स पेयर असेल, म्हणजेच टॅक्स भरत असेल, तर त्या लाडक्या बहिणीला घरातल्या लाभ भेटणार नाही. आणि म्हणजेच तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरदार टॅक्स भरत असेल तर याचा अर्थ त्याचं उत्पन्न चांगलंच असेल, यामुळे किंवा त्या घरातल्या लाडक्या बहिणीला जे आहे लाभ मिळणार नाही. हा पहिला नियम सांगतो आणि दुसरा नियमही तसाच आहे. दुसऱ्या नियमामध्ये आपल्याला पाहायला भेटतं, सध्या अपात्रतेची छाननी सुरू आहे. अडीच लाखापेक्षा जास्त ज्या लाडक्या बहिणीला येतं, म्हणजेच अडीच लाख जर उत्पन्न असेल लाडक्या बहिणीचं किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर मात्र आपल्याला हप्ता मिळणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जर अडीच लाख किंवा अडीच लाखाच्या वरील उत्पन्न असेल तर मात्र आता छाननी सुरू आहे, तुमचा नंबर लागू शकतो. कशा पद्धतीनं, तर उत्पन्नाचा पूर्ण सोर्स जे आहे सरकार केंद्र सरकारकडून मागवत आहे. त्याच्यानंतर छाननी करत आहे की कोणाच्या घरात टॅक्स पेयर आहेत आणि यासोबतच छाननी करत आहेत की अडीच लाख कोणाच्या खात्यावर उत्पन्न आहे जे वार्षिक उत्पन्न अडीच लाख भरतं. मग अशा महिलांना अपात्रता आणि यानंतर मात्र एकवीसशेचा हप्ता या गोष्टी आता होणार आहेत. मित्रांनो, आज एका मंत्र्याला प्रश्न विचारला असता लाडक्या बहिणीच्या एकवीसशे रुपयाचं काय झालं, तुम्ही आता इलेक्शनच्या टाईमला दिलेला शब्द पूर्ण केव्हा करणार? त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये आम्ही नक्कीच देणार आहेत. सध्या गव्हर्नमेंट चांगल्या योजना राबवत आहे, या योजनेचा लाभ आम्ही लाडक्या बहिणींना नक्कीच देऊ. एकवीसशे रुपयाचा हप्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मात्र त्या अगोदर बेकायदेशीर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांची छाननी सुरू आहे. याचाच अर्थ मित्रांनो आपल्याला लक्षात येतं की लाडक्या बहिणींना एकवीसशे हप्ता भेटणार आहे, मात्र अद्यापही कोणतीही नोंद आलेली नाही. मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार सध्या लाडक्या बहिणीची छाननी सुरू आहे, जी छाननी आणखीनही काही दिवस लागू शकते, म्हणजे एक किंवा दोन महिने आणखीनही छाननी होऊ शकते. आणि या छाननीनंतर मात्र ज्या ज्या लाडक्या बहीण अपात्र होतील त्यांचे नाव वगळण्यात येतील आणि ज्या लाडक्या बहीण पात्र असतील त्यांच्यासाठी एकवीसशेचा हप्ता सुरू करण्यात येईल. मात्र अद्यापही कोणतीही नोटीस न आल्याने बऱ्याच यूट्यूबवाल्यांनी जे आहे सुरू केलं आहे की एकवीसशेचा हप्ता पडणार, एकवीसशेचा हप्ता पडणार. तर माझ्या मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, याबद्दल तुम्ही निशंक राहा. आत्ताच कोणतीही अशी अपडेट आलेली नाही, त्याच्यामुळे भूलथापांना बळी पडू नका. सध्याच पंधराशेचा हप्ता येईल, पण तो कधी येईल तर तो वीस तारखेपर्यंत येऊ शकतो. त्याचं कारणही आहे, वीस तारखेला पी एम किसान योजनेचा हप्ता पडणार आहे. आपल्याला माहीत आहे पंतप्रधानांनी जून महिन्यात हा हप्ता येणार आहे, तोही वीस तारखेला. यासोबतच राज्य सरकार नमो शेतकरीचाही हप्ता देते. सरकारी तिजोरीवर ताण येत असला तरी लाडक्या बहिणीचा हप्ता वेळेत यावा ही सरकारची इच्छा आहे. त्यामुळे वीस तारखेला किंवा एकोणीस तारखेला हप्ता पडू शकतो असा अंदाज आहे. मात्र एवढं नक्की की एकवीसशे रुपयाबद्दल जे मंत्री महोदय सांगतात तेच खरं आहे. एकवीसशे रुपये तर मिळणार, पण मात्र आत्ताच नाही. लाडक्या बहिणींचे फॉर्म छाननी झाल्यानंतर अपात्र महिलांना बाजूला काढून मात्र पात्र महिलांना याचा लाभ द्यायचा आहे. त्यामुळेच ही छाननी सुरू आहे. तर मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.